गोहत्या बंदीच्या कायद्याचा पुनर्विचार व्हावा आणि त्यात काही बदल करावेत, अशी मागणी पुन्हा एकदा जोर धरते. हिंदू धर्मात गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत असं मानलं जातं आणि त्यामुळं गायींची कत्तल बंद व्हावी अशी हिंदुत्ववाद्यांची भावना होती. दोन हजार चौदा साली ज्यावेळी भाजपचं सरकार आलं त्यावेळी त्यांनी गोहत्या बंदीचा कायदा केला आणि त्यावेळीसुद्धा त्यावर अनेक आक्षेप घेण्यात आले होते, अनेक वाद झाले होते, अनेक व्यावहारिक प्रश्नसुद्धा उपस्थित केले गेले होते. पण ही व्यावहारिकता त्यावेळी लक्षात घेतली गेली नाही आणि सरकारनं तो कायदा रेटून नेला होता. पण हा प्रश्न आता पुन्हा एकदा तोंडवर काढतोय. याबद्दल एकेकाळचे शेतकरी नेते आणि आताचे भाजपचे आमदार sadabhau khot यांनी आंदोलन केलंय. या आंदोलनात काही मागण्या मांडल्या गेल्यात. आता त्या मागण्या नेमक्या काय आहेत? गोहत्या बंदी कायद्यामुळे शेतकऱ्यांसमोर नेमके कोणते प्रश्न उपस्थित झाले आहेत? यात हिंदुत्ववाद्यांची भूमिका काय आहे? या कायद्याचा शेतकऱ्यांना नेमका काय तोटा होतोय? गोरक्षकांकडून शेतकऱ्यांना त्रास दिला जातोय हा शेतकऱ्यांचा आरोप आहे. आता या आरोपात कितपत तथ्य आहे आणि या प्रश्नाकडे बघण्याचा नेमका दृष्टिकोन कसा असला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गोहत्या बंदीच्या कायद्याचा पुनर्विचार व्हावा या sadabhau khot यांच्या मागणीशी तुम्ही सहमत आहेत का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. एकेकाळचे आक्रमक शेतकरी नेते आणि आताचे भाजपचे आमदार sadabhau खोतांनी गोहत्या बंदीच्या विरोधात आंदोलन केलं आणि त्यांनी या प्रश्नाला पुन्हा एकदा वाचा फोडली. त्यामुळं गोहत्या बंदीच्या कायद्याला नेमका विरोध का होतोय हे आपण आधी नीटपणे समजून घेऊ. तर गोवंश हत्याबंदीचा कायदा येण्याच्या आधी दुभत्या गायींना शेतकरी पाळत होते आणि ज्या गायी दूध द्यायच्या थांबल्यात म्हणजे भाकड झाल्यात त्या गायींना शेतकरी कत्तलखान्याला विकत होते. सोबतच संकरित गायींचे जे गोऱ्हे असतात जे शेतीच्या कामासाठी उपयोगी पडत नाहीत त्यामुळे या गोऱ्यांना शेतकरी कत्तलखान्याला विकत होते. आता या भाकड गायी असतील किंवा संकरित गोऱ्हे असतील यांना विकून शेतकऱ्यांना काही पैसे मिळत होते आणि त्या पैशामध्ये आणखी काही पैसे स्वतःकडचे जोडले तर शेतकऱ्यांना नवीन दुभती जनावरं विकत घेता येत होती. असं दुधाच्या व्यवसायाचं शेतकऱ्यांचं अर्थचक्र होतं. ज्यावेळी गोवंश हत्याबंदीचा कायदा लागू झाला त्यानंतर कत्तलखाने बंद झाले.
आता हे कत्तलखाने बंद झाल्यानंतर या भाकड जनावरांमधून शेतकऱ्यांना जो पैसा मिळत होता, त्याच्यातून त्यांच्या संसाराला जो हातभार लागत होता किंवा दूध धंद्याला जो हातभार लागत होता, तो हातभार लागायचा बंद झाला. तुम्हाला वाटत असेल की असे असून असून किती वळू असतील, तर एकट्या संगमनेर तालुक्यात दर महिन्याला संकरित गायीचे जवळपास पाच हजार वळू जन्माला येतात. त्यामुळं राज्यभरातला हा आकडा किती मोठा असेल याचा विचार तुम्ही करा आणि त्यातून होणाऱ्या आर्थिक नुकसानीचा विचार करा. बरं, यामुळं एवढाच तोटा झालाय का? तर तसंही नाहीये, कारण आता ही जनावरं विकता येत नसल्यामुळं त्यांचा चारा पाण्याचा आणि दवाखान्याचा खर्च हा शेतकऱ्यांना करावा लागतो. आणि एक भाकड गाय सांभाळायची म्हटलं तर दिवसाला ती किमान चाळीस ते पन्नास किलो चारा खाते. आता तिला तो चारा खाऊ घालावा लागतो आणि बऱ्याचदा हा चारा शेतकरी विकत घेतात. मग हा विकत घेतलेला चारा नेमका दुभत्या जनावरांना टाकायचा की भाकड जनावरांना टाकायचा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. आता ते भाकड जनावरं सांभाळायची म्हटल्यानंतर त्याला दावणीला उपाशी ठेवून पण चालत नाही, त्यामुळं त्याला चारा टाकावाच लागतो. आता या सगळ्या परिस्थितीमुळं शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय आणि तो पुरता मेटाकुटीला आलाय. कारण शेतीमालाला भाव मिळत नाही म्हणून तो दूध व्यवसायाकडे वळतो आणि या भाकड जनावरांमुळं त्याचा दूध धंदासुद्धा तोट्यात आलाय. मग आता शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा निर्माण झालाय. बरं, या कायद्यामुळं शेतकऱ्यांचा फक्त आर्थिक तोटा झाला असं आहे का? तर तसंही नाहीये. आता हा कायदा आल्यापासून स्वतःला gorakshak म्हणवणारे गायगुंड शेतकरी ज्या वाहनातून जनावरांची वाहतूक करतात ती वाहनं अडवतात, या जनावरांच्या व्यापाऱ्यांना मारहाण करतात, शेतकऱ्यांना मारहाण करतात. अनेक ठिकाणी तर ही वाहनं पकडल्यानंतर त्यांच्याकडून खंडण्या वसूल करण्याचे प्रकारसुद्धा घडलेले आहेत. अगदी काल परवाचाच किस्सा आहे. sadabhau खोतांचा पुतण्यासुद्धा अशाच एका घटनेचा बळी ठरला. तो गायी पाळण्यासाठी गायी विकत आणायला गेला आणि तो गायी घेऊन आल्यानंतर त्या गायी गायगुंडांनी पकडल्या, त्याची गाडी अडवली गेली, त्याला मारहाण केली गेली आणि त्याच्याकडून खंडणीसुद्धा वसूल केली गेली. त्यामुळं शेतकऱ्यांना एकीकडे या कायद्यामुळं आर्थिक फटका तर बसतोच आहे आणि दुसरीकडं पाळण्यासाठी जरी जनावरं आणली गेली तरीही त्यांना मारहाण होते. मग शेतकऱ्यांनी दूध धंदा नेमका कसा करायचा हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. बरं, या स्वतःला हिंदुत्ववादी आणि gorakshak म्हणवणाऱ्यांना शेतकऱ्यांच्या अर्थकारणाची आणि ग्राउंड रियालिटीची समज नसते किंवा या गोष्टी समजून घेण्याची त्यांची बौद्धिक पात्रता नसते. त्यांच्या फक्त भावना तीव्र असतात, कारण जेवढी अक्कल कमी असते तेवढ्या भावना अधिक तीव्र असतात. हा अकलेचा बेसिक नियम आहे. त्यामुळं गोमूत्र पिल्यानं कॅन्सर बरा होतो इथपासून ते जर्शी गाय ही गाढव आणि रानडुकराच्या संकरातून तयार झाली इथपर्यंतच्या ज्ञानवर्धक गोष्टी ते सातत्यानं मांडत असतात.
त्यामुळं इथं खरा रोल येतो तो सरकारचा. सरकारनं यात हस्तक्षेप करण्याची गरज आहे. आता सरकारनं एकतर या भाकड गायी आणि संकरित वळू हे गोवंश हत्याबंदी कायद्यातून वगळले पाहिजेत, किंवा गोमाता म्हणून सरकारला खरंच खूप काळजी असेल तर या भाकड गायी शेतकऱ्यांकडून विकत घेऊन त्यांचा सरकारनं सांभाळ केला पाहिजे. कारण कोणाच्या तरी तीव्र भावनांचा विचार करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आयुष्याची माती करणं हे योग्य नाहीये. सोबतच सरकारनं या गायगुंडांना सुद्धा रोखलं पाहिजे, कारण गायीच्या रक्षणाच्या नावाखाली अनेक ठिकाणी खंडण्या गोळा करणाऱ्या आणि शेतकऱ्यांना छळणाऱ्या टोळ्या तयार झाल्यात. त्यामुळं सरकारनं या जातातून शेतकऱ्यांची मुक्तता केली पाहिजे, कारण या दुधाच्या पैशातूनच गाळात गेलेल्या कृषी अर्थव्यवस्थेला काही प्रमाणात का होईना चालना मिळते. आणि या दुधाच्या धंद्यामुळंच मराठवाड्यात आणि विदर्भात ज्या प्रकारे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तशा पश्चिम महाराष्ट्रात होत नाही, कारण तिथला दूध धंदा शेतकऱ्यांचं घर चालवतो. त्यामुळं आता जर सरकारनं या गोष्टी रोखल्या नाहीत तर येत्या काळात पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिसल्या तर नवल वाटायला नको अशी परिस्थिती आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर गोवंश हत्याबंदी कायद्यात बदल करावेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.